बेला येथील आठवडी बाजारात गावाच्या मुख्य मार्गावर तृतीयपंथी यांचा धुमाकूळ. स्थानिकांना जीवे मारण्याचा प्रयत्न व अश्लील कृत्य करून सर्व आरोपी फरार झाले. बेला मुख्य बाजारात दुकान घेऊन एक इसम बसलेला असता तृतीयपंथी जबरदस्तीने पैसे मागण्याच्या वादात एक स्थानिक बोलला असता त्याला अमानुष हातबुक्क्याने व लाठीने अमानुष मारहाण केली. दिनांक एकवीसला शनिवार बाजारपेठेत अंदाजे साडेचार वाजता श्री कमलेश कांबळे नामक व्यक्ती यांना तृतीयपंथी यांनी बेधन मारहाण केली. फिर्यादी कांबळे यांची पत्नी ताबडतोब बेला पोलीस स्टेशन गाठून तक्रार केली असता तसेच बेला पोलिसांनी ताबडतोब यंत्रणा हलवून आरोपीच्या शोधाशोध घेणे सुरू केले. फिर्यादी जखमी झाला. क्षुल्लक कारणावरून बेदन मारहाण केले असता तृतीयपंथी यांच्या विरोधात बेला पोलीस स्टेशन अंतर्गत कलम तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, पाचशे सहा गुन्हा दाखल केला असून तृतीयपंथी चार आरोपी फरार आहेत. पुढील तपास बेला पोलीस स्टेशनचे ठाणेदार सी पी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बेला बीट जमादार दारासिंग राठोड करीत आहेत.